मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana विशाखाला म्हणते, अगं तुझ्या स्वप्नांचं काय, तुझीही काही स्वप्न असतील ना? मग आता माझी स्वप्न मी तर कधीच गुंडाळून ठेवली आहे. मला फक्त माझ्या मीनूसाठी जगायचं आहे. तिला हवं तेवढं शिक्षण घेता आलं पाहिजे आणि तिच्यासाठी इथून पुढे सगळं काही करायचं आहे. मग आता Sanjana म्हणते, हो तू ते सगळं करू शकतेस, कसं सांगू का तुला? मग आता तू मला अजिबात जज करू नकोस हा विशाखा, कारण मला तुझीही काळजी आहे आणि इतर घरातील सर्वांचीही. हो मला माहीत आहे आत्ता या क्षणी मी हे बोलतीये, परंतु हे खूप गरजेचं आहे. म्हणून Sanjana ही लगेच आता विशाखाला सांगू लागते, बघ आपण एका सर्टन एजनंतर रिटायर्ड होतो की नाही, आपल्यालाही रिटायर्ड होण्याची गरज असते की नाही, तसं आत्तासुद्धा हे घर रिटायर्ड व्हायलाच आलं आहे. म्हणजे किती दिवस हे असं छत गळत राहणार, आपण त्याची डागडुजी करत राहणार. अगं समजा याच्यातला काही भाग कोसळला म्हणजे कुणाच्या अंगावर तरी, तर आपण काय करणार आहोत तूच सांग ना. त्यापेक्षा बऱ्या कंडिशनमध्ये या घराला आपण सेव्ह अप करूया ना. अगं पडायची वाट का बघायची विशू? तेव्हा विशाखा म्हणते, हो बरोबर बोलतेस तू, परंतु आप्पा नाही ऐकणार, कारण त्यांचं या घरावर खूप प्रेम आहे. तेव्हा Sanjana म्हणते, मग तुझ्यावर नाही आहे का आप्पांचं प्रेम? तेव्हा विशाखा म्हणते, हो आहे ना, खूप प्रेम आहे आप्पांचं माझ्यावर. त्यावेळी Sanjana म्हणते, आहे ना, मग आप्पांना तुझ्या अडचणी दिसत नाही आहेत का? अगं विशू, आपण हा फ्लॅट जर बिल्डरला दिला तर आपले सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुला या एरियामध्ये खूप मोठा फ्लॅट मिळेल आणि तुला तो रेंटवर द्यायचा असेल तरीही तू देऊ शकतेस तो, किंवा जर तुला पैसे हवे असतील तर तू विकूसुद्धा शकतेस. बघ तू फक्त विचार कर आणि या एरियामध्ये किती रेट चालू आहे याची चौकशी कर तू अगोदर आणि मगच बघ. आणि विशू कसं आहे ना, निर्जीव घरामध्ये आपला जीव गुंतवून आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा हे घर बिल्डरला देऊन छान असं आयुष्य जगूयात ना. आणि मिनू तर आयुष्यभर तुझं कौतुक करत राहील, कारण ती म्हणेल माझ्या आईमुळे माझी सर्व स्वप्न ही पूर्ण झाली आहेत. आणि तू सुद्धा तुला हवं तसं आयुष्य जगू शकतेस, तुझी सर्व स्वप्न पूर्ण करू शकतेस. आणि तुला नाही वाटत का रोज रोज पैशांचा विचार करत जगण्यापेक्षा छान असं हॅप्पी आयुष्य जगावं? विशाखा म्हणते, मला खूप वाटतं, पण आप्पांना कोण समजावणार? तेव्हा Sanjana आता गालातल्या गालात हसते आणि म्हणते, म्हणजे तुला माझं म्हणणं पटतंय तर? तेव्हा 100% म्हणणं तर पटतंय तुझं, परंतु आप्पांनी नाही ऐकलं तर मग काय करायचं असं विशाखा विचारते. तेव्हा Sanjana म्हणते, तू सुद्धा मग अभि आणि इशूसारखं कर, तू सुद्धा तुझा शेअर मागून घे आप्पांकडून. तेव्हा विशाखाला आता धक्काच बसतो. मग Sanjana पुन्हा तिला आता लाडीगोडी लावू लागते, अगं आप्पा जर हट्टीपणा करत असतील तर आपल्याकडे दुसरा पर्याय नाहीये, कारण काही दिवसांपूर्वी आपल्या घरामध्ये चोर शिरले होते आणि त्यांनी सुरासुद्धा आप्पांना दाखवला होता. आज जर आप्पांना फक्त सुरा दाखवले आणि उद्या जर होऊन काही केलं तर काय करायचं, असं म्हणून ती विशाखाला खूपच घाबरवते. अगं विशू, हे जर घर बिल्डरला दिलं, या जागेवर टॉवर उभे राहिले तर झटक्यातच सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुला समजतं का? मग आता ती म्हणते हो. काही वेळानंतर आता Kanchan ही अनघाला विचारते, काय गं पंचखाद्य बनवलं का? मग आता ती हो असं म्हणते. तेवढ्यातच तेथे आता नितीन आणि अनिश हे दोघेही येतात. आल्यानंतर आता अगोदर बाप्पाचं दर्शन घेतात. Arundhati म्हणते या ना हो. मग आता आप्पा देखील त्यांचं स्वागत करतात आणि अनिश राव तुम्ही सकाळी का नाही आले असं विचारतात. मग आता अनिश म्हणतो काही नाही, आश्रमामध्ये गणपती बसवायचा होता ना, मग तिकडेही जावं लागलं आणि आजीने सुद्धा तुम्हाला बोलवले बाप्पासाठी तिकडे. त्यावेळी आता Arundhati विचारते, आप्पा जाऊयात ना आपण आश्रमामध्ये? तेव्हा आप्पा म्हणतात हो नक्कीच जाऊयात आपण. त्यानंतर आता सर्वजण गप्पा मारत असतात. त्याचवेळी आता आरती करून घ्यायची का आप्पा विचारतात. विशाखा, Sanjana, Anirudha कुठे गेले आहेत, त्यांना बोलवून आण बरं. तेव्हा ईशा लगेच त्यांना बोलवायला जाते. त्याचवेळी आता विशाखा तेथे येते. मग आता आरती करून घ्यायची का असं सर्वजण तिला विचारू लागतात. मग आता ती म्हणते त्या अगोदर मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. मग आता ती जरा सिरियस असते म्हणून Kanchan विचारते, काय गं काही प्रॉब्लेम नाही ना घरी? मग आता काही प्रॉब्लेम तर नाही आहे, परंतु असंच जर सुरू राहिलं ना तर प्रॉब्लेम नक्कीच होतील असं आता विशाखा म्हणते. त्यावेळी आता आप्पा म्हणतात तुला काही टेन्शन आहे का, मला सांग ना जरा तू. तेव्हा विशाखा म्हणते इथे टेन्शन तर सर्वांना आहे, परंतु तुम्हाला ते कळत नाही आहे आणि कोणी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही आहे, कारण त्यांना भीती वाटते तुमचं वय झालं आहे म्हणून, परंतु कोणी न सांगता तुम्हाला ते दिसतसुद्धा नाहीये. तेव्हा आता सर्वांनाच प्रश्न पडतो विशाखाला नक्की काय बोलायचंय. आप्पा विचारतात विशाखा बाळा तू अशी का बोलतेस ग? तेव्हा आप्पा म्हणतात बाळा मी तुझा बाप आहे, मला समजतं तुझ्या घरात नक्की काय चाललंय आणि काय नाही, तुझ्या घरची परिस्थिती पण मला माहीत आहे, परंतु तुझ्या अडचणी तू सोडवते म्हटल्यावर मी तरी का लक्ष घालू, आणि काही गरज लागली तर आम्ही आहोतच ना. तेव्हा तुम्ही काय करणार आहात आप्पा असं विशाखा विचारते. अहो केदारच्या आईचं ऑपरेशन आहे आणि त्यासाठी खूप खर्च लागणार आहे, एवढा खर्च परवडणारा नाहीये, म्हणून मी आता लोनसाठी अप्लायसुद्धा केला आहे आणि आता कधी लोन मिळणार आहे काय माहीत. मग आता आप्पा म्हणतात विशाखा तुला पैशांची गरज आहे का बाळा, माझ्याकडे आहेत थोडे पैसे, मी देतो तुला, करतो मदत, तू काळजी करू नकोस, होईल तुझ्या सासूचं सुद्धा ऑपरेशन. मग आता विशाखा म्हणते आप्पा तुम्ही एकदा मदत कराल, परंतु परत पैसे लागले तर काय करू तुम्हीच सांगा ना आता, कारण मिनूचं शिक्षण लग्न सगळंच बाकी आहे की तेव्हा सुद्धा इतरांसमोर मी हात अशी पसरत राहू. तेव्हा Kanchan म्हणते अगं तू अशी का करतेस विशाखा, अशी का बोलतेस बाळा, अगं तुझी चांगली नोकरी आहे, जावई बापूसुद्धा नोकरी करते, तिच्या लग्नाचं तू एवढं टेन्शन का घेतेस मग?
अगं आम्ही नाही का तुमचं शिक्षण, लग्न सगळं काही केलं. त्यावेळी विशाखा म्हणते, तेव्हा एवढे खर्च नव्हते आई, आणि आम्ही कोणीही शिक्षणासाठी परदेशी गेलोच नव्हतो, त्यामुळे तुम्हाला ते नक्कीच परवडलं. पण आता जग बदललंय आणि शिक्षणासाठी किती खर्च होतो तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा आप्पा डायरेक्ट विचारतात, तुला काय सुचवायचंय ते बोल अगोदर. तेव्हा विशाखा म्हणते, मला पैशांसाठी कुणासमोरही आप्पा अजिबात हात पसरायचे नाहीयेत, मला ना माझ्या हक्काचे पैसे हवे आहेत. विशाखाच्या तोंडून हक्काची भाषा ऐकता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता Kanchan विचारते, कोणत्या हक्काच्या पैशांबद्दल तू बोलतीयस ग? मग आता विशाखा म्हणते, आप्पा हट्टीपणा सोडा आणि हे घर बिल्डरला द्या. तेव्हा आता सर्वांना धक्का बसल्यानंतर Sanjana, Anirudha, त्याचबरोबर ईशा आणि अभि हे एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा आता विशाखा, तू हे काय बोलतीयस, तुला तुझं कळतं का, असं आता Arundhati तिला विचारू लागते. मग आता विशाखा म्हणते, हो मला कळतं गं आरू चांगलं. आता विशाखा कुणाला काही बोलू देत नाही. पुढे आता ती म्हणते, प्रत्येक गोष्टीसाठी इथे पैसा लागतो, तुम्ही Anirudha दादाचा आणि Sanjana वहिनीचा सुद्धा विचार करा, त्यांनाही काही खर्च आहे की नाही. मग आता प्रत्येकाला प्रत्येकाचा हक्क हवा आहे असं म्हणून आता ती आता सर्वांचीच बाजू घेत असते. त्याचवेळी आता तिचं हे बोलणं ऐकून सर्वांना धक्का बसलेला असतोच. तेव्हा आप्पा म्हणतात, सर्वांचे संसार अगदी उत्तम सुरू आहेत, त्यामुळे तू नको बोलूस त्याबद्दल विशाखा. मग आता विशाखा म्हणते, हे पहा, एकतर माझा मला हक्क द्या किंवा मला पैसे द्या, असं म्हणून आता ती फोर्स करू लागते आणि म्हणते की अभिचंही काही बरं चाललेलं नाही आहे, ईशासुद्धा बिझनेस करण्यासाठी खूप धडपडतीये, त्याचबरोबर दादालासुद्धा त्याचा नवीन व्यवसाय पाहायचा आहे, Sanjana ला सुद्धा पैसे हवे आहेत, यशला आत्ता हवे नसतील परंतु यशलासुद्धा पुढे गरज पडणार आहे कारण त्याची बायको प्रेग्नेंट आहे. एकदा मूल झाल्यानंतर त्याच्याही लक्षात येईल की किती पैशांची गरज असते. ईशा धडधड हे आता सगळं काही बोलत असते. त्यावेळी आता सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहतात. तेव्हा आता यशला ती समजावून सांगते, इमोशनली जरा कमी विचार कर आणि प्रॅक्टिकली विचार कर. अरे तुलासुद्धा स्वतंत्र घराची गरज आहे, जेव्हा तुझं मूल जन्माला येईल ना तेव्हा तुला सगळं काही समजेल. Arundhati विशाखाला म्हणते, हे बघ विशाखा, सर्वांनाच काही ना काही गरज आहे, परंतु त्या सर्व अडचणींचा भार आप्पांनी का उचलायचा? आणि समजा हे घर नसतंच तर मग सर्वांनी काय केलं असतं? तेव्हा आता विशाखा खूप बडबड करू लागते की Arundhati अजिबात तू पुढे बोलू नकोस, अगं तुझी सोय तर तुझ्या नवऱ्याने म्हणजे आशुतोषने करून ठेवली आहे, तुझ्या अख्ख्या आयुष्यभर तुला पैसा पुरून उरेल एवढे पैसे तुझ्याकडे आहेत, त्यामुळे तू आम्हाला अशी बोलणारच ना, आणि आई आप्पांची काळजी तू करू नकोस, आम्ही आहे. मग आता यश म्हणतो, आईबरोबर असं बोलू नकोस गं तू आत्या.
तू असं का बोलतीयस ना कळत नाही, मलाच कळत नाही की तुझे कान कोणी भरले आहेत ते, पण मला अंदाज तर नक्कीच आहे. हे सगळं तुझ्या डोक्यामध्ये बाबा आणि Sanjana ने भरवलं आहे ना. तेव्हा Anirudha जोरात ओरडतो, ए माझा काय संबंध या गोष्टीशी, तोंडाला येईल ते बोलू नकोस. अरे मला विशाखाच्या डोक्यात जर काही भरवायचं असतं ना तर मी एवढे दिवस कधीच थांबलो नसतो. तेव्हा Sanjana आता पुढे येत म्हणते, नाहीतर काय, अरे तिच्या डोक्यात कुणी भरवलंय यावर आर्ग्यू करत बसू नको. ती काय म्हणते ना या गोष्टीचा जरा विचार कर, तिला काय म्हणायचं आहे ना ते लक्षात घे, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. अरे फक्त तुझी आई म्हणतीये म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये तू अपोज नकोस करू. तेव्हा अभि म्हणतो की मुळात यशला काय वाटतं ना हे महत्त्वाचं नाही आहे, हे सर्व डिसिजन आहे ना मेजॉरिटीने घेतले जातात आणि मेजॉरिटी आपल्याकडे आहे. तेव्हा आता सर्वजण अभिकडे खूप रागात पाहत असतात. मग आता यश म्हणतो, अभि तुला असं वाटतंय, अरे हे घर आहे ना ते आप्पांच्या वडिलांच्या नावावर आहे, हे आपल्या अगोदरसुद्धा आप्पांचा त्यावर हक्क आहे. त्यांना जर हे घर विकायचं नसेल तर ते कोणीच विकू शकत नाही. त्यावेळी आता ईशा म्हणते, हे तू आम्हाला शिकवू नकोस, आम्हाला हे घर बिल्डरला द्यायचं आहे म्हटल्यावर द्यायचं आहे, नाहीतर मला यातला हिस्सा हवाय. आता यातलं आप्पांना जे सुटेबल असेल ना ते त्यांनी करावं. आता ईशाचं हे उद्धटपणाचं बोलणं ऐकून अनिशला प्रचंड राग येतो, त्याच्या तळपायाची आग अक्षरशः मस्तकात जाते. तेव्हा यश म्हणतो, तू तुझा संसार सांभाळ ना, जरा जा की तुझ्या घरी जाऊन तू राहा ना. मग आता रागातच ईशा म्हणते, यश नीट बोलायचं हा माझ्याशी. तेव्हा दोघेही एकमेकांना गप्प बस असं म्हणत असतात. त्यावेळी आप्पा आता रागातच म्हणतात की अरे बस करा जरा, अरे निदान सणाला तरी तुम्ही भांडू नका ना. ते Kanchan आता रागातच म्हणते, आम्ही तुम्हाला एकदा सांगतोय की जिवंत असेपर्यंत आम्ही हे घर अजिबात विकू देणार नाही म्हटल्यावर नाही. आता असं म्हणून Kanchan दुसरा बॉम्ब टाकते, विशाखा तुला या घरातील अजिबात हिस्सा मिळणार नाही आणि हे घर आम्ही बिल्डरसुद्धा देणार नाही. तुला काय करायचं असेल ना ते कर, तुला तुझ्या आईवडिलांना कोर्टात खेचायचं असेल ना ते कर, पण मी सुद्धा जिद्दी आहे, मी हे घर देऊ शकत नाही. अरे Anirudha, मी सुद्धा तुला स्पष्टपणे सांगते, तुला जे करायचं असेल ते कर, घरात अजिबात क्लेश नको आहे. आता जे काही बोलायचं असेल ना ते कोर्टातच बोलूयात आपण. आता काही वेळानंतर Kanchan ने असं सांगितल्यावर सर्वजण गप्प राहतात. मग त्यानंतर आता नितीन त्याचबरोबर अनिश आणि यश हे तिघेही बाहेर ओट्यावर बोलत असतात की काय चाललंय ना या घरामध्ये कळतच नाही. तेव्हा यश म्हणतो, अभिचं एक वेळ मी समजू शकतो, त्याच्याकडे काम नाही, पैसे नाहीत, पण ईशाचं काय, तिचं सगळं सेटल्ड आहे ना, मग तिने असं का वागावं, तिने तिचा हक्क का मागावा आणि या घराच्या का सारखी पाठीमागे लागली आहे ती. तेव्हा अनिश हसतो आणि म्हणतो, काहीही न करता फुकट पैसा तिला मिळवायचा आहे फक्त, बाकी काही नाही. आणि आपल्या आजी आप्पांना काय वाटेल ना याने तिला काहीही फरक पडत नाही. तेव्हा यश म्हणतो, अत्यंत ती सेल्फिश मुलगी आहे, तिने तर अक्कल गहाण ठेवली आहे आणि पूर्णपणे ती मुलगी ना मूर्ख आहे. तेवढ्यातच ईशा आता तेथे येते आणि कुणाला मूर्ख म्हणतोस, मला का? आणि तू तर शतमूर्ख आहेस. तेव्हा आता यश म्हणतो, मला तुझ्याशी आत्ता वाद घालायचा नाही आहे, तू इथून जा बरं. तेव्हा ईशा म्हणते की हॅलो, तुझ्या मर्जीनुसार इथे कोणतीही गोष्ट चालणार नाही. अरे तुला मी मूर्ख वाटते, परंतु जगाला तू मूर्ख वाटतोस. अरे इथे जर बिल्डिंग झाली, मोठा टॉवर झाला तर प्रत्येकाला स्वतंत्र फ्लॅट मिळतील, तुला कळतं का? आणि तुझा मुलगा उद्या जन्माला आला तर या जुनाट घरात राहणार आहे का? असं म्हणून आता ती त्याला सांगत असते. यश म्हणतो, हो, याच घरात माझं मूल वाढणार, त्याला खेळायला इथे असं अंगण असायला हवं, त्याने इथे मातीत लोळायला हवं आहे मला. त्याचे आजी आजोबा, पणजी पंजोबा, त्याचे काका काकू सगळेजण जवळ हवेत मला, त्यामुळे मला स्वतंत्र राहायचं नाहीये. तेव्हा ईशा म्हणते, मला तर आता तू महामूर्खच वाटतो, कारण एवढी चांगली ऑफर कोण नाकारतं, नंतर जाऊन रिग्रेट करू नको म्हणजे झालं. तेव्हा यश म्हणतो, तुम्ही सुद्धा नंतर अजिबात रडू नका. अगं हे घर जर पाडलं ना पुन्हा आपल्याला असं घर मिळणार नाही आहे, त्यामुळे हे घर मी पाडू देणारच नाही. तेव्हा हे ठरवणारा तू कोण असं ईशा विचारते. अरे हे घर तुझ्या एकट्याचं नाही आहे, आप्पांचा सुद्धा नाही, त्यामुळे तुझ्या एवढा आमचा सुद्धा या घरावर हक्क आहे. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये बिल्डर घरी येतो आणि आप्पांना धक्का देत म्हणतो की हा समृद्धी बंगला, ही सर्व प्रॉपर्टी माझी झाली आहे, तेव्हा हे घर तुझं नाही आहे असं आता Arundhati आणि यश म्हणत असतात. तेव्हा हे पेपर्स पहा असं आता बिल्डर म्हणतो. Arundhati ते पेपर पाहते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.